इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्स of इंडियाच्या Kolhapur शाखा आणि प्रोफेशनल डेव्हलपमेंट कमिटीच्या वतीनं कोल्हापुरात राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. ज्ञान संगम या नावानं ही परिषद सहा आणि सात डिसेंबरला सायबर कॉलेजमधील आनंद भवनमध्ये होणार आहे. याबाबतची माहिती Kolhapur शाखेचे अध्यक्ष सी ए नितीन पी हरगुडे यांनी दिली. इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्स of इंडियाच्या Kolhapur शाखा आणि प्रोफेशनल डेव्हलपमेंट कमिटीच्या वतीनं कोल्हापुरात राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. ज्ञान संगम या नावानं ही परिषद सहा आणि सात डिसेंबरला सायबर कॉलेजमधील आनंद भवनमध्ये होणार आहे. या कॉन्फरन्सचा शुभारंभ I C A आयचे राष्ट्रीय अध्यक्ष सी ए चरणजोत सिंह नंदा आणि उपाध्यक्ष सी ए प्रसन्न कुमार यांच्या उपस्थितीत होणार आहे. सी ए मंगेश किनारे, I C A आयचे माजी अध्यक्ष सी ए अनिकेत तलाटी, सी ए अर्पित जे काबरा, सी ए संजय निकम प्रमुख उपस्थित राहणार आहेत. दोन दिवस चालणाऱ्या या परिषदेत डिजिटल युगातील प्रॅक्टिस, आयकरातील अलीकडील घडामोडी, दिवाळखोरी आणि दिवाळी प्रक्रिया, सायबर फसवणूक, मूल्यमापनातील कृत्रिम बुद्धिमत्ता, भविष्यकालीन लेखापाल व्यवसाय, जीएसटी न्यायिक कल यासारख्या विषयांवर तज्ज्ञांचे परिसंवाद आणि चर्चासत्र होणार आहेत. तसंच सहा डिसेंबर रोजी खास कोल्हापुरी सांस्कृतिक संध्याही आयोजित करण्यात आल्याचं सी ए नितीन हरुगडे यांनी सांगितलं. देशभरातील सहाशेहून अधिक चार्टर्ड अकाउंटंट्स या कार्यशाळेला उपस्थित राहणार आहेत. पत्रकार परिषदेला Kolhapur शाखेचे उपाध्यक्ष सी ए आशिष सेवेकरी, सचिव C A Alok Shah, C A Raghavendra Bakre, C A Nikhil Devane, C A Preeti Pachore, C A Girish Samant, C A Supriya Powar, Swapnil Sadale उपस्थित होते.